मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत हे काकडीचे घावणे आणि सोबत मधुर रसाळ असा हा नारळाचा रस. कुठल्याही हॉटेलमध्ये कितीही पैसे दिले ना तरी हा पदार्थ तुम्हाला मिळणार नाही, कारण कोकणातला हा पारंपरिक पदार्थ आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आमचं कोकण जसं निसर्गाने नटलेलं आहे ना, तसंच विविध खाद्यपदार्थांनी सुद्धा नटलेलं आहे. आता हेच बघा ना, भाद्रपद महिना आला ना की बाजारात अशी मोठी मोठी तवशी यायला लागतात. तवसं म्हणजे एक मोठी काकडी असते, जून झालेली असते आणि म्हणून त्याला तवसं म्हटलं जातं, आम्ही तवसं म्हणतो. तर ही काकडी जी असते ना ती पदार्थामध्ये घालून त्याचे विविध पदार्थ बनवले जातात. तर त्यातलाच आज प्रकार आपण बघणार आहोत, काकडीचे घावणे. मऊ लुसलुशीत काकडीच्या घावण्याबरोबर असं मस्त रसाळ मधुर असं खोबऱ्याचा रस, आहा म्हणजे जणू स्वर्ग सुखच. आणि हे पारंपरिक पदार्थ आहेत, हे कुठल्याच हॉटेलमध्ये तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे रेसिपी तुम्हाला पूर्ण बघायची आहे आणि व्हिडिओला लाईक आताच करून ठेवायचं आहे. सुरू करूया. तर माझी एक विनंती आहे, जे मेस चालवत आहेत, food स्टॉल चालवत आहेत, त्यांच्यासाठी एक छान अशी टीप आहे. ती म्हणजे असे पदार्थ जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत. आता प्रत्येक विविध भागामध्ये प्रत्येक पदार्थाची एक स्पेशालिटी असते. जसे कोकणामध्ये आपण घावणे, आंबोळ्या, असे काकडीचे घावणे, खसखसा हे असे पदार्थ बनवतो आणि हे पदार्थ सणासुदीला आणि त्या त्या वेळेलाच बनवले जातात. पूर्ण वर्षभरात आपण सारखे सारखे बनवत नाही. त्यामुळे आपले पारंपरिक पदार्थ सणासुदीच्या दिवशी तुमच्या food स्टॉलवर ठेवा. जर तुम्ही टिफिन देत असाल, टिफिन सर्व्हिस असेल तुमच्याकडे, तर तुमच्या प्रत्येक कस्टमरच्या टिफिनमध्ये असे छान छान पदार्थ सणासुदीच्या दिवशी बनवून द्या. याने काय होईल, तुमच्या भागात असलेल्या पदार्थाची स्पेशालिटी लोकांपर्यंत पोहोचेल आणि असे पारंपरिक पदार्थ जे आहेत, कोकण असू देत किंवा इतर कुठलाही भाग असू देत, असे पारंपरिक पदार्थ भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतील. आणि यामुळे काय होईल, तुमच्याकडे असणारे कस्टमर्स तर हॅपी होतील, पण ते सोबत अजून चार कस्टमर तुमच्यापर्यंत घेऊन येतील. त्यामुळे ही माझी महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करून बघा. आपण आपल्या छान रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात आधी आपण घावण्याचे तांदूळ भिजवून घेऊया. आपले नेहमीचेच तांदूळ एक ग्लासभर घेतले. तांदूळ बुडतील एवढं पाणी घालून रात्रभर तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारची तवशी आता बाजारात मिळतात आणि ही तू ही तवशी तुम्हाला आता या भाद्रपद महिन्यातच मिळणार, पूर्ण वर्षभर मिळत नाही. पण ह्या तवशांपासनं खूप छान छान पदार्थ कोकणामध्ये बनवले जातात. तर आता ह्याचं वरचं साल काढलं जात नाही. आता तवसं म्हणजे काय ते आधी समजून घ्या. तर एक काकडीच असते, ही मोठी झालेली असते काकडी आणि जून झालेली असते, त्यामुळे त्याला तवसं म्हटलं जातं आमच्याकडे. तर याचे दोन भाग केले, यामध्ये बिया बघा भरपूर आहेत मस्त. आता ह्या बिया वगैरे काहीच काढायचं नसतं, याचं साल पण काढायचं नसतं, फक्त आपल्याला ही किसणीवर किसून घ्यायची आहे काकडी. या बिया खाल्ल्या तरी काही आपल्या पोटाला त्रास होत नाही, अगदी छान कोवळ्या बिया असतात, खाताना खूप सुंदर लागतात. तर बघा अशी काकडी किसून घेतली ना की त्याचं साल आहे ना आपोआप निघतं. ज्या भागाला थोडंसं जाडसर वाटेल बोटाने सगळीकडून काकडी व्यवस्थित किसून घेतलेली आहे बघा.
आणि सगळं साल आपोआप निघालेलं आहे. अशाच प्रकारे सगळी काकडी मी काप अशी किसून घेतलेली आहे किसणीवर. त्यानंतर सगळा किस ताटामध्ये जमा झालेला आहे आणि काकडीचं पाणीसुद्धा जमा झालेलं आहे.
सगळी काकडी जी आहे किसून झालेली आहे. सगळा रस त्या ताटात जमा.
तर आता काय करायचं, हे काकडीचा सगळा जो पल्प आहे हा तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्या बिया काढून फेकायच्या नाही आहेत, जसं मी सांगितलं तसं ह्या खाताना खूप छान लागतात आणि ह्या बियांमुळे आपल्या पोटालासुद्धा त्रास होत नाही. तर सगळा काकडीचा रस मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर तांदूळ पण आपले चांगले भिजलेले आहेत, रात्रभर भिजत ठेवलेले होते. सकाळी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि थोडे थोडेसे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. आता तांदूळ वाटतेवेळीसुद्धा एक ट्रिक आहे, खूप सारे जास्ती घालायचे नाहीत, खूप पाणीसुद्धा यात घालायचं नाही, कारण तांदूळ भिजलेले आहेत, त्यामध्ये आधीच पाणी आहे. तर जास्त पाणी घातलं ना तर ते वाटले जाणार नाही आणि पाणी मात्र सगळीकडे पसरलं जाईल. त्यामुळे फक्त मी एक दोन चमचे पाणी यात घातलेलं आहे आणि हे तांदूळ सगळे जे आहेत असे बारीक वाटून घेतलेले आहेत बघा. आता हे पीठ तुम्हाला घट्ट दिसते तर चांगले बारीक वाटून घ्यायचे, बोटाने चेक करा, अगदी स्मूथ झाले पाहिजेत, खसखशीत किंवा तांदूळ आतमध्ये राहिले नाही पाहिजेत. तर यामध्ये आधी सुरुवातीला पाणी घालायचं नाही, आपण जी काकडी किसून घेतलेली ना ती या पिठामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि अंदाज घ्यायचा पाण्याचा. घावण्याचं पीठ कसं सरसरीत पातळ असतं, खूप घट्ट करायचं नसतं. यात आता चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद, म्हणजे रंग छान येतो आपल्या घावण्यांना. आता घावणे जेव्हा आपण बिड्यावर सोडतो तेव्हा पेल्याचाच वापर करायचा, पळीचा किंवा चमच्याचा वापर करायचा नाही, कारण ही घावणे बनवायची अगदी पारंपरिक पद्धत आहे. आता थोडंसं मला घट्ट वाटलं म्हणून मी यात पाणी घातलं. तर यात टोटल पाणी मी किती घातलं ते सांगते तुम्हाला. तर काकडीचा रस साधारण दीड ग्लास होता आणि मी एक ग्लासभर पाणी यात घातलेलं आहे. तर आता हे पीठ असंच झाकून ठेवलं. खोबऱ्याचा रस तयार करायला घेऊया. तर एक नारळाचं खोबरं आणि त्यात दीड चमचा जिरं घातलं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि खोबऱ्याची बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर खोबरं छान असं वाटलेलं आहे बघा. आता याचा रस काढायचा आहे. रस अगदी सहज खाली पडला पाहिजे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर टोपावर एक सुती कपडा, असा पातळ असा कपडा ठेवायचा आणि त्यावर आपण जे खोबरं वाटून घेतलेलं ना मिक्सरमध्ये ते ओतून घ्यायचं आणि याचा सगळा रस जो आहे, नारळाचं सगळं दूध आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर सगळं खोबरं मी या कपड्यावर ओतल्यानंतर याचा सगळा रस काढून घेणार आहे बघा. थोडंसं पाणी घातलं ना की अगदी व्यवस्थित सगळा रस निघून येतो. दाबून घ्यायचं आहे कपड्याने व्यवस्थित सगळीकडे आणि बघा काय मस्त असा रस आलेला आहे की नाही खाली, आणि चवीला इतका अप्रतिम लागतो तुम्हाला मी सांगू.
तर आतमध्ये जो चोथा राहील ना खोबऱ्याचा तो फेकून द्यायचा, आपल्याला फक्त रस वापरायचा आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी मी थोडंसं अजून ॲड करते आणि छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला गूळ, एक वाटीभर गूळ घातला आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण लावून गूळ वितळेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर हे कोकणातले खूप पारंपरिक पदार्थ आहेत, हे तुम्हाला कुठल्याच हॉटेलमध्ये मिळणार नाहीत, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला अप्रतिम लागतात. आता आपले घावणे बनवून घेऊया. तर मी ते कांदा आहे ना, वरचा शेंडा कापून टाकला, त्याला चमच्याने अडकवून घेतलं कांद्याला आणि भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मला ते सिलिकॉनचे ब्रश अजिबात आवडत नाही, माहीत नाही ते कशापासून बनवलेले असतात, त्यामुळे आपली कोकणातली पारंपरिक पद्धतच बरी आहे. आणि घावण्याचं पीठ जेव्हा जेव्हा आपण घावना भिड्यावर सोडणार तेव्हा प्रत्येक वेळेला पीठ हलवून घ्यायचं आहे. कारण काय होतं, पीठ तळाला चिक तळाला जाऊन राहतं आणि मग ते घट्ट होतं. आणि ते अर्धा पेला मी पीठ भिड्यावर घालून घेतलेलं आहे. घावना भिड्यावर घातल्यानंतर यावर लगेच झाकण ठेवायचं, नाहीतर घावना वरच्या साईडने कोरडा व्हायला लागतो आणि मग तो असा पांढरट दिसतो पिठासारखा. झाकण लावलं ना की बघा सगळीकडे एकसारखाच दिसतो आहे आणि रंग काय मस्त आले बघा. स्लो टू मीडियम गॅसवर शेकवल्यानंतर खालची बाजू व्यवस्थित भाजल्यावर परतवून घ्यायचा आणि दोन्ही साईडला घावना अगदी छान असा भाजून घ्यायचा. तर रंग पण काय अप्रतिम आलेला आहे बघा. हळदच घातलेली आहे, कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरला नाही आणि आपला हा मऊ लुसलुशीत गरमागरम मस्त घावना तयार झालेला आहे. तवसोळी तयार झालेली आहे, आम्ही याला तवसोळेसुद्धा म्हणतो. तर पुन्हा आपली तीच पद्धत, भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी भिड्याचं भिड्याचा तवा वापरते, तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने घावना जो आहे तो सगळीकडे भिड्यावर पसरवून घ्यायचा. वरून लगेचच झाकण ठेवायचं आणि स्लो टू मीडियम गॅसवर खालची बाजू चांगली भाजली की मग याला परतवून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला छान असे घावणे भाजून घ्यायचे आहेत. आता जे तुमच्याकडे food स्टॉलवर किंवा मेसमध्ये जे कस्टमर्स आहेत त्यांना अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही खायला दिले ना त्यांना नक्कीच आवडतील, कारण हे पदार्थ कुठे आपल्याला दुसरीकडे मिळत नाहीत आणि हे सणासुदीच्या दिवशी घरी बनवले जातात. आता आमच्या कोकणात हा पाहुणचारच असतो घावण्यांचा किंवा तवसोळ्यांचा. आता जर गणपतीसाठी तुम्ही गावी गेलात ना तर हे पदार्थ खायला नक्कीच मिळतील. प्रत्येक घरामध्ये असे पदार्थ बनवले जातात. आणि आजकाल कसं असतं, मुलं सगळी मुंबईमध्ये असतात, आईवडील गावी असतात, त्यामुळे मुलांना आल्यानंतर आई आपल्या प्रेमाने प्रेमाच्या हाताने असे पदार्थ गावच्या चुलीवर मस्त बनवून घालते मुलांना, नातवंडांना, आणि खरंच खूप लोकं एन्जॉय करतात. तर आमच्या घरी असे पदार्थ खूप आवडतात आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आणि तुमच्या घरीसुद्धा सगळ्यांना आवडतील. तर अशाच प्रकारचे सगळे घावणे आपले तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया.
तर केळीच्या पानावर असे मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत घावणे घ्यायचे आहेत आणि त्यासोबत आपण जो नारळाचा रस बनवून ठेवलेला तो वाटीभर नारळाचा रस आणि त्या रसासोबत हे घावणे खायचे आहेत आपल्याला. आता हे घावणे कसे खायचे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर सगळा रस वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण बघूया काय मस्त दिसत आहेत बघा. आता हे घावणे कसे खायचे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर असे तोडून तुकडे करून त्या रसामध्ये ठेवून द्यायचे आणि नंतर मग चमच्याने एक एक तुकडा उचलायचा आणि त्याचा मस्त आस्वाद घ्यायचा आहे. चला तर मी आता हे घावणे खायला बसते आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग कोकणातली आमची पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा बनवून बघा, आमच्या घरी तर सगळ्यांना आवडते आणि मला खात्री आहे की तुमच्या घरीसुद्धा सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशा छान रेसिपीसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपीचे एक नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.